गणेशोत्सवमध्ये श्री गणेशाचे आगमन आणि विसर्जन सोहळ्यातील मिरवणूक कार्यक्रम सुरक्षित योग योग्य प्रकारे पाळण्यासाठी Mumbai वाहतूक पोलिसांनी चोख कामगिरी बजावली आहे. यामध्ये प्रामुख्याने पोलीस आयुक्त वाहतूक Mumbai यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अपर पोलीस आयुक्त वाहतूक Mumbai व माननीय पोलीस उपआयुक्त दक्षिण मध्य पूर्व पश्चिम व उत्तर तसेच एकूण दहा सहा पोलीस आयुक्त एकूण एक्केचाळीस वपोनी व प्रोपोनी अंदाजे पन्नास पोलीस अधिकारी व पाच हजार पोलीस अंमलदार यांच्या सहकार्याने व मेहनतीने सदरचा उपक्रम राबविण्यात आला आहे. वरिष्ठांच्या सूचनाप्रमाणे ट्रॉम्बे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमेश्वर खाटपे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजतापासून ते दहा वाजतापर्यंत ट्रॉम्बे वाहतूक विभागाच्या हद्दीतील गणेशोत्सवाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॉम्बे वाहतूक परिसरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मॉस्कटच्या व वाहतूक स्लोगन माध्यमातून गणेश मंडळातील अध्यक्ष, पदाधिकारी, गणेश भक्त व जमलेल्या नागरिक यांना गणपती उत्सवाचे महत्त्व व माहिती सांगून माननीय वरिष्ठांच्याकडून गणेशोत्सव प्राप्त सूचनाप्रमाणे मार्गदर्शन केले. या दरम्यान वाहन चालकांना व भक्तगण यांना गुलाब पुष्प देऊन वाहतूक नियमांचे व सुरक्षितता यांचे तंतोतंत पालन करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केले. त्याचबरोबर वाहनावर लाल रंगाचे रेडियम पट्ट्या लावून अंधारात अपघात होणार नाही याबाबतही जनजागृती केली. या कार्यक्रम दरम्यान पाचशे गणेश भक्त व नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमा भेटी दरम्यान ट्रॉम्बे वाहतूक विभागांमधील वपोनी सोमेश्वर सरूबाई तुकाराम खाटपे, सपोनी बी डी पाटील, पोपनी गिरगोसावी, ए एस I Sawant, पो हवा साळुंखे, सूर्यवंशी, झेंडे, पोशी केंद्रे खरात व मपोशी शिंदे सोबत मूषक ही मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम शांततेत यशस्वीपणे पार पडला.
अपील करणारे काय आव्हान आहे?
जय हिंद. मी सोमेश्वर तुकाराम खाटपे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ट्रॉम्बे वाहतूक विभाग, Mumbai. सर्वप्रथम सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, भक्तगण व सम समस्त नागरिक बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. सर्व गणेशोत्सव अध्यक्ष, पदाधिकारी यांना कळवण्यात येते की यंदाच महाराष्ट्र शासन यांनी यंदाचा गणेशोत्सव हा राज्य महोत्सव साजरा करण्याचा आयोजन केलेले आहे. त्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर शासनाने पारितोषिके ठेवलेली आहेत. महाराष्ट्रातील Mumbai पोलीस, सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार हे दिवस रात्र कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सदैव मेहनत करीत आहेत व तत्पर आहेत. सर्व गणेश मंडळातील अध्यक्ष यांना विनंती आहे की गणेशोत्सव हा वायू प्रदूषणमुक्त, ध्वनी प्रदूषणमुक्त व पाणी प्रदूषण विरहित उत्साहाने व आनंदाने साजरा करावा. गणेशोत्सवामध्ये वाहतुकीसंदर्भात जे काही वाहतूक सुरळीत व सुरक्षित, अपघात रहित चालू राहावी म्हणून वाहतूक पोलिसांनी दिलेले सूचना व मार्गदर्शन याचे तंतोतंत पालन करावे. यासाठी आम्ही जे आमच्या ट्रॉम्बे वाहतूक विभागामधील जे मंडळ आहेत, गोवंडी मधील असू द्या, आर सी एफमधील, ट्रॉम्बेमधील, या मंडळामध्ये आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना तेथील बाबा जमलेले जे भक्तगण आहेत, नागरिक आहे, यांना वाहतूक नियमाच्या संदर्भात काळजी घेण्याबाबत योग्य त्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये उदाहरणार्थ मोटरसायकल चालवताना हेल्मेट परिधान करावे, मोटर कार चालवताना सीट बेल्ट वापरावा, चौकात जे सिग्नल लावलेले आहेत त्या सिग्नलांचे पालन करावे, वाहतुकीचे जे कागदपत्रे असतात, लायसन असू द्या किंवा जे महत्त्वाचे कागदपत्रे आहेत ती जवळ ठेवावी, ते जवळ ठेवावी, वाहने योग्य ठिकाणी पार्क करावी, वाहतूक पोलिसांनी दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. वाहतूक पोलिसांची जी वेबसाईट आहे, व्हॉट्सअप, फेसबुक किंवा ट्विटर, जे हे नाईन जे nine four five four six time nine ह्यावर आपण आपला ग्रीवन्स टाकू शकता इथे. तसेच तसेच सदर कार्यक्रम करत असताना आम्ही जे रस्त्यावर जे बाबा जे रिक्षा आहेत, जे ट्रक आहेत, टेम्पो आहेत, हे अंधारामध्ये चालवताना कधी कधी म्हणजे दिसून येत नाहीत, त्यांना बाबा रिफ्लेक्टर नसते, तर त्यामुळे आम्ही त्या लोकांना रिफ्लेक्टर त्यांच्या गाड्यांना लावून त्याचे जनजागृती केलेली आहे. तसेच हेल्मेट पण वापरत नाही आहेत, सीटबेल्ट वापरत नाही, त्या कार चालक, मोटरसायकल यांना आम्ही गुलाबपुच्छ देऊन गुलाबपुष्प देऊन त्यांना बाबा जेणेकरून बाबा त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी, हेल्मेट घालावे, लायसन काढावे, याप्रमाणे केलेले. तर पुन्हा आम्ही आता एक सगळा चला आपण एक निर्धार करूया की उद्या एक दि रोजी सहा नऊ पंचवीस रोजी गणेशोत्सवाचे विसर्जन होणार आहे. तरी सर्व भक्तगणांना, नागरिकांना मी आवाहन करतो की आपण शांततेमय, सुरक्षित व संयम याचे याचा संगम करून गणेशोत्सव साजरा करावा. तसेच गणेश मंडळांच्या अध्यक्ष पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की जे आपण विसर्जनाच्या वेळेस किंवा गणपती जेव्हा जे ट्रक वा यूज करणार आहेत, वापरणार आहात, किंवा गणपती गणपतीसाठी जो गाडा वापरणार आहेत तो गाडासुद्धा दुरुस्त असावा, त्याचे चाकमध्ये व्यवस्थित हवा भरलेली असावी, त्याची जे सॉकेट वगैरे असतील किंवा ते नट बोल्ट वगैरे व्यवस्थित असावे, ट्रकचा जो चालक आहे त्याच्याकडे लायसन असावं इथे, तो त्यांनी दारूच्या नशेत नसावा तो, जेणेकरून बाबा जो मार्ग आहे आपल्याला आणि जो मार्ग वापरणार आहेत तो सोपा असावा. आणि त्याचबरोबर जे लहान मुलं जे जे असतील की त्या लहान मुलांना व त्यांच्याकडे व मोबाईल नंबर दिले पाहिजे, इथे घरातल्या मुलांचा बाबा पत्ता असावा, त्यांना सोडून जाऊ नाही आहे इथे.
चला आपण एक सर्वजण एक निर्धार करूया, सदरचा जो गणपती उत्सव हा शांततामय, सुरक्षित व संयम यांचा संगम होऊन योग्य रीतीने व सुर व सुंदर असा साजरा व्हावा अशी मी अपेक्षा करतो. आणि जय हिंद, गणपती बाप्पा मोरया.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।